हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत आहे. सो सकाळी सकाळी असं मस्त दाराशी रांगोळी काढली ना तर खूप छान वाटतं, पूर्ण दिवस फ्रेश वाटतो आणि घरात घुसताना अगदी प्रसन्न वाटतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण घरात डेली डेली जर आपण अशा करत गेलं ना तर आपल्या मनाला देखील सुंदर वाटतं आणि असं एकदम फ्रेशनेस वाटतं, घरात काहीतरी पॉझिटिव्ह व्हाईब्स येतात. सो उठताना आपलं आधीचं काम होतंच. तर पोचा वगैरे पटक्यात काढून घेतला आणि संध्याकाळी मला कुठे जायचं होतं ते मी तुम्हाला दाखवेलच. ब्लॉग छोटूसाच आहे आणि खरं तर हा व्हिडिओ मी 2 दिवसाआधीच अपलोड करून द्यायला हवा होता, बट काही जमलं नाही माझं. सो मागे गणपती उत्सव चालू होते आणि आमचं तेव्हा काही जमलं नाही जायचं, तर आम्ही लास्ट डे होता आणि तेव्हा दर्शन घेतलं आणि तेही मंदिरात गेलो आणि ganpatibappa उठून गेले होते. सकाळी अशी मस्ती चालते गार्गीची आणि हे असंच आमचा दिवस मस्ती करण्यात निघून जातो. पहा तुम्ही, माझी हिंदी काही अजिबात बरी नाही आहे, सो जेवढी जमते तेवढी मी बोलायचा प्रयत्न करते.
इकडे. काय करते तू सांग. बाहेर कुठे चालले? इकडे ना. तुझा हॅलो दाखव. वाव, अम्ब्रेला किती सुंदर आहे, दाखव. आगे आओ. कैसे पकड़ते हैं अम्ब्रेला को? बारिश में कैसे पकड़ते? ऐसे पकड़ते? अरे वाह, वेरी गुड. ये कौन सा मोबाइल है तुम्हारे पास? तुम्हारा मोबाइल गाने बजते हैं क्या इसमें? बजा के दिखाओ. ये थैला लेके कहाँ जा रहे थे तुम? मस्त है, मस्त है, बहुत अच्छा है, सुंदर. लड्डू बाय बोलो गार्गी से बाय. इधर इधर कैमरे के पास.
आणि मंदिर पहा तुम्ही, kalyancharaja. तर ही थीम अशीच बांधलेली होती त्यांनी. सो जसंच नाशिकला आहे त्र्यंबकेश्वर मंदिर, सेम असं वाटत होतं की नाशिकमध्येच आहोत आपण. आणि खूप छान सजावट वगैरे खूप छान होतं, मंदिर देखील खूप छान बांधलेलं होतं त्यांनी, म्हणजे ते उभारलेलं होतं. आणि आम्ही गेलो त्यावेळेस ते सगळं काम म्हणजे त्यांचं ते रिटर्न सामान सगळा जात होता, मंदिर वगैरेचं सगळं का तोडफोड चालू झाली होती परत. जसं त्यांनी उभारलं होतं तसं परत काढत होते ते. आणि नेमकं आम्ही तेव्हाच गेलो जेव्हा मूर्ती वगैरे काढली गेली बाहेर मंदिराच्या, त्यावेळेस आम्ही जाऊन पोचलो होतो आणि मी माझ्या फ्रेंडसोबत गेले होते. सो पहा तुम्ही किती सुंदर होतं, वाटत नव्हतं ना की हे लाकडी बनवलेलं आहे असं, खूप सुंदर वाटत होतं.
आम्ही लेट पोचल्यामुळे bappa तर मंदिराच्या बाहेर निघून गेले होते. सो आम्हीच लेट गेलो. आणि हे मागी गणपती उत्सव भरपूर दिवसापासून चालूच होता. नंतर घरी आले आणि मस्त जेवायला रात्री bharit केलं, वांग्याचं bharit. सो असा होता माझा आजचा दिवस. Thank you for watching. Bye.